sarpanch santosh deshmukh यांची अत्यंत निर्घृणपणे नऊ डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली. त्यानंतर आरोपींच्या अटकेसाठी पहिला मोर्चा निघाला तो सत्तावीस डिसेंबरला रेणापूरमध्ये. त्यानंतर अठ्ठावीस डिसेंबर रोजी बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा निघाला. तर चार जानेवारीला परभणीत, तर पाच जानेवारीला पुण्यात, तर सात जानेवारीला या मोर्चाची धग थेट मुंबईपर्यंत पोहोचली होती. या सगळ्या मोर्चामध्ये एक गोष्ट कॉमन होती आणि एकाच गोष्टीची सर्वात जास्त चर्चा झाली, ती म्हणजे आमदार सुरेश धस यांच्याच भाषणाची. आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणामध्ये पहिल्या दिवसापासूनच मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा आकांचे आका म्हणत अशा शब्दांचा प्रयोग करून त्यांच्यावर आरोपावर आरोप केले. विशेष म्हणजे यावेळी मंत्री धनंजय मुंडे हे भाजपचे मित्र पक्षाचे, म्हणजे आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री आहेत आणि बीड जिल्ह्यामध्ये त्यांचं वचक आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जर आपण बघितलं तर यावर ते सुरेश धस यांच्यावर फारसं काही त्यांनी बंधन लावलेलं आपल्याला दिसलं नाही. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आपल्या आमदारावर चांगल्या प्रकारे पकड आहे, म्हणून भाजपचे कुणी मंत्री किंवा नेते उघड उघड काही बोलताना सुद्धा आपल्याला दिसत नाहीत. पण याला मात्र सुरेश धस अपवाद राहिले. सुरेश धस यांनी या प्रकरणामध्ये पहिल्या दिवसापासूनच बेछूटपणे अजित पवार आणि त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले. दररोजपणे ते सुरेश धस पत्रकारांशी संवाद साधतायत, नवनवीन खुलासे करतायत, मुलाखती देत आहेत. मग या सगळ्याला नेमकं पाठबळ कुणाचं आहे? ज्या महाराष्ट्र भाजपमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय पान हलत नाही असं बोललं जातं, त्याच भाजपमधले आमदार सुरेश धस हे मात्र या प्रकरणामध्ये बेछूट आरोप करत आहेत. मग सुरेश धस यांचा नेमका बोलिता धनी कोण? नेमकं सुरेश धस यांची स्क्रिप्ट कोण राईट करत आहे का? नेमकं सुरेश धस यांना माहिती कोण देत आहे? या सगळ्या गोष्टींची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके Janata Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, sarpanch santosh deshmukh यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. यातील नराधमांना आणि त्यांचे आका म्हणजे मुख्य सूत्रधारांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, याबद्दल कोणाचंही दुमत नाही. परंतु हे प्रकरण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हे प्रकरण चांगलंच गाजतंय. खरं तर या प्रकरणाच्या आडून सध्यामध्ये भाजपच्या सरकारला महाविकास आघाडी घेरलं असतं, परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये एक विशेष गोष्ट घडली, एक ट्विस्ट आलं, ते म्हणजे स्वतः सत्ताधारी पक्षाचे भाजपचे आमदार सुरेश धस हेच या प्रकरणामध्ये उघडपणे भूमिका घेऊन त्यांनीच आरोपांची लाखोडी वाहिली.
त्याचबरोबर आमदार सुरेश धस यांनी उघड उघडपणे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री असणारे धनंजय मुंडे आणि त्यांचे सहकारी असा आरोप त्यांनी वाल्मिक कराड यांच्यावर पहिल्या दिवसापासूनच ते करत होते. म्हणजे आमदार सुरेश धस यांच्या माध्यमातून राज्यामध्ये भाजपने एके प्रकारे महाविकास आघाडीसाठी हे प्रकरण मुद्दा झाला असतं, तो मुद्दाच त्यांचा आमदार सुरेश धस यांच्या माध्यमातून काढून घेतला आहे असं देखील इथल्या पत्रकारांचं मत आहे. महाराष्ट्रभर सर्वपक्षीय मोर्चे निघतायत. या मोर्चातून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. या सगळ्या गोष्टीत जर बघितलं तर या मोर्चांमध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार सुरेश धस, आमदार जितेंद्र आव्हाड, त्याचबरोबर संभाजीराजे छत्रपती, नरेंद्र पाटील हे नेते दिसतात. यामध्ये मात्र देवेंद्र फडणवीस यांचे लाडके असणारे नरेंद्र पाटील तर आमदार अभिमन्यू पवार, आमदार सुरेश धस हे देखील आपल्याला दिसले. यामुळे जर आपण जर बघितलं तर फडणवीस यांची एक लॉबी या मोर्चामध्ये आपल्याला दिसली. यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी आमदार सुरेश धस यांच्या माध्यमातून विरोधकाकडे जाणारा हा मुद्दा आपल्याकडे ठेवला असं देखील इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आपण जर बघितलं तर आमदार सुरेश धस पहिल्या दिवसापासूनच या प्रकरणामध्ये विधानसभेमध्ये देखील आक्रमक झाले होते. त्यांनी विधानसभेमध्ये हा मुद्दा लावून धरला. तर सर्वपक्षीय मोर्चामधून सुरेश धस यांनी बीड जिल्ह्यातील अवैध धंद्यावर एक भाषा आणि त्या अवैध धंद्यातील पुराव्यासकट त्यांनी माहिती बाहेर काढली. त्यानंतर त्यांनी उघडपणे या मोर्चांमधून त्यांनी स्वतःच्याच मित्रपक्षाचे असणाऱ्या धनंजय मुंडे यांच्यावर आरोपाची एक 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 प्रकारे मालिका सुरू केली. म्हणजे एकीकडे स्वतःच्याच पक्षाकडे म्हणजे भाजपकडेच मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे पद असताना देखील बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचे लक्तर कशा प्रकारे टांगली आहेत हे सुरेश धस खुल्या सभेमधून वाचून दाखवत होते. मग या प्रकरणामध्ये जर बघितलं तर सुरेश धस यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस हेच हा मुद्दा हाताळत होते का, हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. खरं तर देवेंद्र फडणवीस, आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणामध्ये ज्या प्रकारे स्टँड घेतला आहे यांच्या माध्यमातून त्यांनी एकाच बांधामध्ये कित्येक तरी निशाणे लावलेले आहेत. यातलं जर आपण जर इथलं पहिलं बघितलं तर या पहिल्या निशाणामध्ये जर हा या प्रकरणामध्ये आमदार सुरेश धस यांनी योग्य प्रकारे स्टँड नसता घेतला तर हे प्रकरण महाविकास आघाडीने हाताळलं असतं आणि यामध्ये त्यांनी सरकारला घेरलं असतं. आणि या जर बघितलं तर सुरेश धस या सर्वपक्षीय मोर्चात आल्याने एका प्रकारे देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाचा माणूस या ठिकाणी आल्यानं काहीसं प्रकरण त्यांच्या हातात गेलं. तर यातलं दुसरं जर बघितलं तर बीडच्या स्थानिक राजकारणातून मुंडेंचं वर्चस्व कमी करणं, मुंडेंवर वचक बसवण्यासाठी देखील आमदार सुरेश धस यांना पुढं आणलं जाऊ शकतं असं इथं बोललं जातं. आपण जर बघितलं तर त्यानंतर बीड जिल्ह्यातील येता येणाऱ्या निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीतही स्वतःच्या मित्रपक्षाला म्हणजे अजित पवार गटातील नेत्यांना त्यांच्यावर वचक ठेवणं, त्यांना आवरणं हे देखील यामधून साध्य होऊ शकतं. आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांनी ज्या प्रकारे बीडच्या कायदा व्यवस्थेवर त्यांनी देखील भाष्य केलं आणि इथली कायदा व्यवस्था सुरळीत करू असं त्यांनी आश्वासन दिलं. पण या हे सगळं असताना देखील सुरेश धस मात्र खुलेआम मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर अजूनपर्यंत जाऊन आरोप करत आहेत. त्यांच्या मंत्रिमंडळातील त्यांच्या राजीनाम्याची देखील ते मागणी करत आहेत. यावर फडणवीस मात्र अद्यापर्यंत सुरेश धस यांना काही बोलले आहेत असं काही समोर आलेलं नाही. मग या प्रकरणामध्ये जर आपण जर बघितलं तर सुरेश धस यांना नेमकं बोलण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची मूकसंमती आहे का, हे सगळे प्रश्न या ठिकाणी आपल्याला उपस्थित होत आहेत. आता महाराष्ट्रभर सर्वपक्षीय मोर्चे निघतायत. या मोर्चामध्ये आमदार संदीप क्षीरसागर, आमदार जितेंद्र आव्हाड, प्रकाश सोळंके यांनी केलेले आरोप आपण समजू शकतो, परंतु सत्ताधारी पक्षातले म्हणजे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी यामध्ये नेमकं एवढी आक्रमकता का घेतली असावी, नेमकं त्यांच्या पाठीमागे आहे कुणी आहे का असा देखील प्रश्न आहे. आमदार सुरेश धस या प्रकरणामध्ये ते वारंवार देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत आहेत. ते वारंवार या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांना मुलाखती देत आहेत. त्या मुलाखतीमध्येच त्यांनी बीड जिल्ह्यातील अवैध धंद्यावर ते भाष्य करत आहेत, वेगवेगळ्या घटना समोर आणत आहेत, यातील माहिती ते माध्यमांना देत आहेत. मग हे सगळं प्रकरण असताना जिल्ह्यातील राजकारणामध्ये नेमका कोण खेळू इच्छित आहे का हा देखील प्रश्न आहे. पण बीड जिल्ह्याला मुंडे आणि धस हा संघर्ष नवीन नाहीये. गोपीनाथ मुंडे विरुद्ध सुरेश धस हा संघर्ष जिल्ह्यानं पाहिलाय. त्यानंतर सुरेश धस हे राष्ट्रवादीत गेले तर राष्ट्रवादीत धनंजय मुंडे विरुद्ध सुरेश धस हा संघर्ष पाहिला. नंतर सुरेश धस हे भाजपमध्ये आले आणि भाजपमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध सुरेश धस हा संघर्ष पाहिला. त्यानंतर आता महायुती झाली, महायुतीमध्ये पुन्हा धनंजय मुंडे आले, पुन्हा त्यामध्ये भाजपमध्ये पंकजा मुंडे ॲक्टिव्ह झाल्या. मग धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे पुन्हा एकत्र आल्या आणि तो संघर्ष पुन्हा एकदा धस यांच्या विरुद्ध सुरू झाला. हा धस आणि मुंडे हा संघर्ष जिल्हावासियांसाठी नवीन नव्हता, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये जर बघितलं तर विधानसभा निवडणुका झाल्या. या विधानसभा निवडणुकांमध्ये निकाल लागला आणि निकाल लागताच सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्यावर आरोप केले आणि त्यानंतर त्यांचा हा संघर्ष सुरूच राहिला. मग याच मुंडे आणि धस संघर्षाचा कुणी फायदा घेत आहे का? खरंच सुरेश धस यांना कुणी स्क्रिप्ट लिहून देत आहे का? खरंच सुरेश धस यांचा आका नेमकं कोण आहे? खरंच सुरेश धस यांना कुणी बोलविता धनी आहे का? ह्याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Janata Maharashtra या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.